सायबर गुन्ह्यासंदर्भामध्ये मागच्या चर्चेमध्ये सुद्धा माझं मत त्या ठिकाणी मी व्यक्त केलं. मी पुन्हा एकदा शासनाच्या निदर्शनास आणून देतो की याच्यामध्ये लक्षणीय वाढ होतीये. मान्य उपमुख्य मान्य मुख्यमंत्र्यांचं मी आभार मानतो की त्या संदर्भातली पावलं उचलण्यासंदर्भातली काही घोषणा त्यांनी या आठवड्यामध्ये केल्या, परंतु आजची स्थिती पाहिली तर पुणे शहरामध्ये एकट्या दोन हजार बावीस मध्ये एकोणीस हजार पाचशे सायबर गुन्ह्याची नोंद झाली. दोन हजार तेवीस मध्ये त्याच्यामध्ये वाढ झाली आणि आता आठ महिन्यातच बावीस हजार पेक्षा जास्त गुन्ह्याची नोंद झालेली आहे. एकट्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये जवळपास तीनशे बेचाळीस कोटी रुपयाचे फसवणूक झाली आणि त्यातील फक्त तीन कोटीच्या आसपास आपण शोध घेऊ शकलो आणि लोकांना परत करू शकलो. मुंबईतही खूप मोठ्या प्रमाणावर सायबर गुन्ह्याची वाढ होतीये. बँका आणि पतसंस्थांच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण तातडीनं उपाय करणं आवश्यक आहे. कित्येक बँका आणि कित्येक पतसंस्थांमध्ये ठेवीदार अडकलेले आहेत. मग रुपी बँकेपासून ज्ञानराधा पतसंस्थेपर्यंत कित्येक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये देता येईल आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा हा एक आपल्या राज्यातील घटक आहे. प्रामाणिकपणे पैसे ज्यांनी कमवले या भागामध्ये या संस्थांमध्ये गुंतवले आणि आज त्यांच्याकडे अतिशय आर्थिक संकटामध्ये ही कुटुंब आहेत, त्याला मदत करण्याचं काम आपण करणं अपेक्षित आहे आणि त्या बाबतीत उपाययोजना कराव्यात अशा प्रकारची विनंती माझी राहणार आहे. माझ्या.